संस्कृतमध्ये सु या उपसर्गाचा अर्थ चांगला आणि भाषात म्हणजे बोललेला असा होतो. म्हणूनच सुभाषिताचा शब्दशः अर्थ चांगले बोललेले असा होतो. सुभाषिते ही सामान्यतः एका विशिष्ट लयीनुसार फक्त दोन किंवा चार ओळींच्या लहान कविता असतात. सुभाषिते विविध विषयांवर रचली गेलेली आहेत, परंतु त्या सर्वांना वेगळं करणारी गोष्ट म्हणजे त्यांची संक्षिप्तता, विनोद आणि सर्जनशीलता. असंच एक सर्जनशील सुभाषित आपल्यासमोर सादर करत आहेत डॉक्टर हंसश्री सतीश मराठे.
नमो परमात्मने, नमो गुरुभ्यः, नमः संस्कृताय, नमः सभायै. मुलांनो, शरीराच्या पोषणासाठी अन्न हा घटक महत्त्वाचा आहे. व्यक्ती काय खाते यावरून तिचे शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन भेद होतात हे आपल्याला ठाऊक आहे. त्या दोन्ही प्रकारांमध्ये उपलब्ध असणाऱ्या चवी सहा असतात. मधुर, आम्ल, लवण, कटू, कषाय आणि तिक्त. पण आपण नेमके कोणकोणत्या चवीचे अन्न खातो त्यावरूनही खाणाऱ्याचे तीन प्रकार पडतात. सात्विक, राजस आणि तामस. हे तीन प्रकार श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, आयुस्सत्वबलारोग्य सुखप्रीतिविवर्धनाः रस्याः स्निग्धा स्थिरा हृद्या आहाराः सात्विकप्रियाः. आयुष्य, बुद्धी, बल, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे तसेच रसयुक्त, स्निग्ध, स्वभावतः स्थिर आणि मनाला आनंदित करणारे भोजन पदार्थ ज्यांना प्रिय असतात त्यांना सात्विक असे म्हणतात. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात, कट्वम्ललवणात्युष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिनः आहारा राजसश्रेष्ठा दुःख शोकामयप्रदाः. तिखट, कडू, आंबट, खारट, अतिगरम, झणझणीत, रुक्ष म्हणजे कोरडे आणि रोग उत्पन्न करणारे भोजन पदार्थ ज्यांना प्रिय असतात त्यांना राजस असे म्हणतात. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात, यातयामं गतरसं पूतिपर्युषितं च यत् उच्छिष्टम् अपि चामेध्यं भोजनं तामसप्रियम्. शिळे, रसहीन, अर्धवट शिजलेले, दुर्गंधयुक्त, उष्टे, अस्वच्छ, अपवित्र असे भोजन पदार्थ ज्यांना प्रिय असतात त्यांना तामस असे म्हणतात. शास्त्रानुसार सजीवांचे सात्विक, राजस आणि तामस असेही तीन जे प्रकार पडतात.
त्या तीन वृत्तींचा आधार मन असते. जसे अन्न तसे मन तशी वृत्ती असे सरळ गणित आहे. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.